नमस्कार, माझे नाव भुवनी अनिल थरवडे. मी इयत्ता चौथी तुकडी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला विजयदुर्ग किल्ल्याची माहिती सांगणार आहे. विजयदुर्ग किल्ला हा सिंधुदुर्ग किनाऱ्यावरील सर्वात जुना किल्ला आहे. किल्ल्याचे क्षेत्रफळ सुमारे सतरा एकर आहे आणि तिन्ही बाजूंनी तिन्ही बाजूंनी अरबी समुद्राने वेढलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्वेकडील बाजूस प्रत्येकी छत्तीस मीटर उंच तीन भिंती बांधून किल्ल्याचा विस्तार केला. त्यांनी वीस बुरुज देखील बांधले. विजयदुर्ग हे नाव विजय म्हणजेच विजय आणि दुर्ग म्हणजेच किल्ला या दोन शब्दांपासून बनला आहे. हा किल्ला पूर्वी घेरिया म्हणून ओळखला जात असे, कारण तो किल्ला गिरिये गावाजवळ होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे त्रेपन्नला विजापूरच्या आदिलशहाकडून हा किल्ला जिंकला आणि छ हिंदू संवर्षाचे नाव विजय असल्याने किल्ल्याचे किल्ल्याचा नाव विजयदुर्ग असे ठ ठेवण्यात आले. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन किल्ल्यांपैकी एक आहे, त्यावर ज्यावर खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवा ध्वज फडकवला. एवढ्या सामर्थ्याने मी उभारलेल्या किल्ल्यावर आत्ताचे दृश्य पाहता सगळीकडे कचरा, बऱ्याच ठिकाणी कचरा दिसतो. म्हणून मी आपणा सर्वांना एवढीच विनंती करते की आप आपला किल्ला स्वच्छ व सुंदर ठेवावा, कारण आपले गडे किल्ले हे आपली प्रेरणास्थानी प्रेरणास्थानी आहे. आपल्या आपल्या अस्मितेची व स्वाभिमानाची ही चिन्हे आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून हे किल्ले गडे स्वच्छ ठेवा ठेवावे. धन्यवाद.